नमस्कार, आपण पाहत आहात A TV news. पाहुयात आजची बातमी.
वसमत शहरात मोठ्या प्रमाणात वृक्षतोड, वन विभागाचा कानाडोळा. वसमत तालुक्यात सध्या अवैधरित्या मोठ्या प्रमाणात वृक्षतोड होत आहे. याकडे मात्र वनविभाग कानाडोळा करताना पाहायला मिळतोय. वृक्षतोड करीत सदरील लाकडे विना नंबरच्या ट्रॅक्टरद्वारे अंधाऱ्या रात्री शहरातून दररोज वाहतूक करताना पाहायला मिळतात. अनेकदा तर वृक्षतोड करीत ही लाकडे वाहतूक करीत असताना ताडपत्रीच्या साहाय्याने झाकून रात्रीच्या वेळी नेण्याचं कारण काय, याबद्दल मात्र संशय व्यक्त केला जातोय. वसमत शहरात अनेक वीटभट्ट्या, त्याचबरोबर आरा मशीन असल्याने ही लाकडे या ठिकाणी विकली जात असल्याच्या चर्चा होत आहेत. सदरील रात्रीच्या वेळी हा खेळ चालत असल्याने अनेक अपघात देखील होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तात्काळ ही अवैधरित्या होणारी वृक्षतोड थांबवत योग्य ती कार्यवाही करण्याची मागणी वन्यप्रेमींकडून केली जात आहे.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या A TV न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.